हातात घे.
आज काय स्पेशल तुमच्याकडे?
काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान असा सुगंध येतोय.
तेच तेच, कीप गेसिंग. पण हे पाहून तुम्हाला कळेलच की आज काय स्पेशल आहे. हीच रेसिपी बघा पुढे. हम्म याला म्हणतात gatari.
चल मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. Non veg special. <laughs> तर त्याला लागणारं साहित्य बघूया आपण. हे जसे मी चार कांदे घेतले आहे मोठे या प्रकारे,
हम्म
आणि अर्धी वाटी हे खोबरं घेतलं आहे. तर हे चिरून घेतलंय मी चार कांदे, हे खोबरं किसून घेतलंय एवढं. आणि हा आपला मागच्या रेसिपीमध्ये जो मसाला दाखवला होता गरम, हम्म घरगुती, तर एक वाटी तो मसाला घेतलाय.
हा मराठा स्पेशल मसाला घरगुती आपण केलेला.
आणि हे अर्धा इंच आलं घेतलाय मी, आणि एक गाठा लसणाचा घेतलाय.
बर
आणि आपण याला आहे ना हे mutton घेतलं आहे, एक किलो आहे.
ओके.
याला आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे. हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट हे लावून अर्धा तास ठेवलं होतं आपण.
बर,
तर याला आपण कुकरमध्ये बॉईल करून घेऊ आता.
किती शिट्ट्या वगैरे?
चार ते पाच वगैरे लागेलच याला, जरा थोडा वेळ लागते शिजायला. चिकन लवकर होते, mutton ला थोडा वेळ लागते.
हा.
चला तर मग मी वाफवून आणते आता याला. यामध्ये आपण थोडं तेल टाकूया आणि हा कांदा थोडा चिरलाय छोटा एक, तो या तेलामध्ये टाकू. आणि हे मॅरिनेट केलेलं आपण mutton जे आहे हे यामध्ये टाकून घेऊ आता. आणि पाच शिट्ट्या आपण करून घेऊ याच्या. एक अर्धा मिनिट मिनिट आपण परतून घेऊ थोडं आणि मग झाकण लावून शिट्ट्या होते. याला नाही का पाणी सुटलंय आता, असं छान पाणी सुटलं की मग आपण पाणी टाकायचं आणि मग कुकरचं झाकण लावायचं. आता याला सुटलंय पाणी, एक ते दीड ग्लास पाणी टाकून आपण याला झाकण लावून देऊ आता.
आणि हा कांदा आहे ना आपण हा हा भाजून घेऊ. कल्पना ताई, ही तुमच्यासाठी पण आहे खास नॉनव्हेजची रेसिपी दाखवत आहे मी.
<chuckles>
त्याला वाटण म्हणजे कांदा खोबऱ्याचं, जसं आता हा मसाला तर आहेच आपला, पण याच्या व्यतिरिक्त कांदा आणि खोबरं.
हा, आपल्या पाटवडीच्या रेसिपीमध्ये तू सांगितलं होतं की एक वाटण.
हा, जसं मी वाटण दाखवलं होतं ना, तर आज मी तेव्हाच मी तुम्हाला हे भाजून नाही दाखवलं होतं, आज मी प्रॉपर पूर्ण भाजून वगैरे दाखवणार आहे तुम्हाला.
अगदी रीतसर सविस्तर रेसिपी आहे.
हा, आणि थोडं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्याने कसा कांदा लवकर होतो, मग भाजल्या जाते. किती आहे ती? थोडं पहिले हाय फ्लेम, मग थोडं मीडियम, असं याच्यावर भाजायचं कांदा. थोडा ब्राऊन चांगला होत होतपर्यंत ब्राऊन दाट.
हा.
थोडा हा हा थोडा झाला आहे ब्राऊन.
हम्म.
तर आता ते खोबरं पीस पण टाकून द्यायचं याच्यामध्ये.
पूर्ण
हो, थोडं याला पण थोडं एक मिनिट परतून घेऊ आणि मग ते आलं आणि लसूण तो पण याच्यामध्ये टाक.
लसूण, साधा आलं लसणाची पेस्ट आपण करायची.
ती मॅरिनेट करताना आपण थोडी लावली आहे त्याला.
हा, ती पण समजा घरी करायची असेल तर कशी करायची?
तर त्यामध्ये म्हणजे नुसती आलं लसूणची म्हणत आहे का, तर त्यामध्ये जिरं टाकायचं थोडं, कोथिंबीर टाकायची आणि आलं ते बारीक करून घ्यायची पेस्ट.
नुसतं आलं लसण. हम्म. भात ती पण भाजायची की कच्चच करायचं?
नाही, ती कच्चीच करायची.
बर.
जसं आता नॉनव्हेज वगैरे आपण करतो ना, तर थोडं यामध्ये जर टाकून घेतलं आपण हे असं थोडं परतून घेतलं तर जरा स्वाद जास्ती चांगला येते अजून.
हा हा. हम्म हम्म. वेगळा येतो.
हम्म.
हम्म.
मी तर एक दोनदा पाट्यावर पण वाटून केलेलं आहे, पण हा माझा हात जरा मग दुखायला लागला तेव्हापासून.
बापरे, हाताची तर. <chuckles>
तर मी जरा आज तर आपण मिक्सर मध्येच करूया.
<chuckles> पण ती पण मग चव वेगळी असेल.
<laughs> अरे एक नंबर, करून बघा मंडळी तुम्ही पाट्यावर,
नंबर. हा नागपुरी शब्द आहे.
पाट्यावर करून बघा, छान एकदम मस्त टेस्ट. म्हणजे जसं आपण गावामध्ये आहे, गावावरचं चुलीवरचं वगैरे कसं होते तसा फील येते.
हम्म. हम्म.
आता आलं आणि ते लसूण पण टाकून देऊ, याला पण थोडं परतून घेऊ आणि मग थोडं थंड करून यावर थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ. गंज ठेवलाय आपण गरम करायला, यामध्ये तेल टाकू आणि इकडे पाणी पण ठेवलंय उकळीचं आपल्याला रश्यासाठी नाही का, थोडं लागेल ना ग्रेव्ही.
हम्म हम्म हम्म.
तर आता आपण पहिले तेल टाकू.
तेल जरा जास्तीच पाहिजे याला.
हा,
मसाल्याची भाजी म्हटलं आणि नॉनव्हेज म्हटलं की जास्तीच तर्री.
तर्री पाहिजे, तर्री.
तर याला तापू देऊ आपण आता. तापलाय आता आपण यामध्ये थोडा हा बारीक चिरून घेतलाय छोटासा कांदा, हा टाकूया. आज आपण किचन मधल्या गॅसवर करत आहे.
हम्म.
इथली चव जरा हा
चुलीवर नाही तर किमान गॅसवर, कारण इंडक्शनवर जरा वेगळं वाटत.
जरा वेगळं. आपण चुलीवरच करणार होतो आज, पण पाऊस किती सुरू झालाय जोरदार, त्याच्यामुळे आपण आज चुलीवर नाही करू शकलो.
हा
आणि आता हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं, आलं लसूण पेस्ट, ते सगळं एकत्र केलेली पेस्ट ह्यामध्ये टाकू पहिले. आणि हा आपला मराठा मसाला मगाशी जो दाखवला होता मी कोरडा, त्याला पाणी टाकून मिक्सर मध्ये असं ओलं करून घ्यायचं, चांगलं बारीक करून घ्यायचं पुन्हा एकदा.
हा. हम्म. ते पाणी गरम की साधं टाकलेलं तरी चालेल?
हे साधं पाणीच टाकायचं आणि पेस्ट करून घ्यायची त्याची पण. आणि हे पाणी काढलंय मी मिक्सर मध्ये नाही का,
वरच. हा हा, एक्स्ट्रा.
याला आपण चांगलं आता थोडं परतून घेऊ. हे बघा आपण आता हे थोडी परतून घेतली आहे कांद्या खोबऱ्याची पेस्ट, आलं लसूणची. आता यामध्ये आपण हा आता गरम मसाला आपला टाकूया. याला पण कलसून घेऊ चांगलं.
पाच एक मिनिटं लागतात साधारण.
हो हो. आणि नंतर मग तिखट मीठ वगैरे, मीठ जरा जपूनच टाकायचं आता, कारण की आपण जे बॉईल करून घेतलं आहे नॉनव्हेज, तर त्यामध्ये आपण मीठ वगैरे वापरलं आहे तसं भरपूर अंदाजानेच.
हा हा हा.
तर यामध्ये थोडंच लागणार आता आपल्याला मीठ. बॉईल करतानाच थोडं मीठ जास्ती टाकून द्यायचं, म्हणजे त्या फोडींना आहे ना छान एकदम मीठ चांगलं लागून जातं.
हम्म. आतपर्यंत घुसते असं म्हणायला हरकत नाही.
आ हा आता याला छान आपण आता होऊ देऊ. थोडं मीठ टाकूया आपण चवीनुसार, म्हणजे जसं आधी टाकलंच आहे तर थोडंच टाकायचं. वाटलं तर आपण नंतर हा घेऊ शकतो वरून.
वरून घेऊ शकतो
याला चांगलं थोडं होऊ द्यायचं आता तेलामध्ये फ्राय करायचं चांगलं.
आपल्या चवीनुसार.
चवीनुसार आहे तिखट, तुम्हाला कमी जास्ती तिखट समजा तुम्ही तसं याने टाकू शकता. मी एवढं घेत. आता हळद नाही वापरायची, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय आपल्या त्या मसाल्यामध्येच आपण हा तर आता हळद नाही वापरायची.
हा, हळखंड टाकला आपण. आपण या टोमॅटोचा बिलकुल वापर नाही केलाय नाही?
नाही नाही टोमॅटो नाही, अगदी आपली गावरानी पद्धत. आजकाल म्हणजे जसं आता चवीवर आहे आपल्या, <laughs> टाकू शकतात पण तुम्ही, असं काही नाही, टाकलं तरी चालेल, पण मी सहसा नाही वापरत.
हा हा.
हम्म आता आपण हे तिखट घेतलंय ना, ते पण टाकून देऊ याच्यामध्ये.
तिखट टाकल्यावर फक्त अर्धा मिनिटं वगैरेच परतून घ्यायचं. आणि मग हे जे पाणी आहे मसाल्याचं, मिक्सर मधून आपण हे मसाला केल्यावर जे काढलेलं आहे ते आपण यामध्ये टाकू.
हा हा हा.
आणि इकडे पाणी पण उकळून ठेवलंय आपण, हे गरम पाण्याचा उपयोग करू.
म्हणजे पहिले जे सुरुवातीचा प्रोसेस आहे ते जरा टाइम टेकन आहे, बाकी नंतर फास्ट होत.
हो, नंतर फास्ट मध्ये हे झालंय. आता आपण आता पाणी टाकू, वाफ येऊ देऊ याला. म्हणजे तुला आता जे जास्ती तर्री दिसून नाही आली का तेलवर, तर आपण आता याला एक वाफ येऊ देऊ.
हा हा.
मग तेल बघ सगळं असं वर आलेलं राहील, मग आपण ते भाजी यामध्ये टाकू.
हम्म.
बघ एक मिनिट झालाय आणि हे बघ तर्री आली आहे बघ.
तर्री आली आहे.
आता आपण ही भाजी बॉईल केलेली आहे यामध्ये टाकूया. आणि जसं आता वाफवताना आपण पाणी टाकलेलंच होतं ना भरपूर बॉईल करताना, तर समजा त्या पाण्यामध्येच तुम्हाला होत असेल ग्रेव्ही रस्सा, हा तर एक्स्ट्रा टाकायची मग गरज नाही.
हम्म. हा, तर एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. काहींच असतं, काहींना खूप ग्रेव्ही पाहिजे, काहींना मीडियम पाहिजे, काहींना ड्रायच पाहिजे.
हा हा आपण मीडियम ठेवली आहे. याला एक दोन तीन मिनिटं छान उकळी येऊ देऊ आणि मग तयार. आता गॅस बंद करून दिली आपण आणि हे झालंय आता आपण तयार gatari special. तर अशा प्रकारे झाली आहे भाजी तयार. मंडळी तुम्ही या gatari अमावस्येला अशी झणझणीत भाजी करून बघा. mutton, चिकन रसना, चिकनचा रस्सा, जे तुम्हाला आवडत असेल.
मटणाचा रस्सा.
आता आपण कोथिंबीर टाकली आहे वरून आणि आता आपण जेवायला बसूया, पार्टी करूया. या जेवायला आग्राचं निमंत्रण आहे, ऑफर फक्त आजच्यासाठी. आपण आता थोडं ताट वाढून घेऊया, तयार करूया. पहिले मीठ, सॅलेड, पार्टीसाठी सर्व येऊन बसले आहे इथे मंडळी. तर मी आता पटापट वाढत आहे. आणि आता आपण ही भाजी पण टाकू.
Leg piece.
भाजी ही पोळी. आम्ही चपाती वगैरे नाही म्हणत बा, आम्ही पोळीच म्हणतो याला.
पोळीच आहे.
आमच्या विदर्भामध्ये याला पोळीच म्हटलं जाते. तर या मंडळी जेवायला, ऑफर ही फक्त आजच्या पुरती. चालेल,
तर आज चार लोकांची gatari अमावस्या स्पेशल पार्टी आहे. आता आम्ही याच्यावर ताव मारणार. अतिशय गरम आहे.
थोडं लिंबू पिळून घे,
हो,
बघ कशी झाली, गरम आहे.
एकदम सॉफ्ट झाली आहे, वेल कुक्ड. आणि ही आपला रस्सा. हम्म, याला म्हणतात gatari. आता मी खाण्यात मग्न होते, पण तुम्ही आमचे मसाले करा, अशीच भाजी करा, तुमची gatari अशीच साजरी करा.
आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा कशी झाली तर gatari तुमची.
<laughs> कारण मग आपला श्रावण लागणार आहे, मग आपण असं काहीच करू नाही शकत.
हम्म
महिन्यातला शेवटचा, मग चातुर्मासाच आहे, तर मग नो चान्स ॲट ऑल.
श्रावण मग गणपती, महालक्ष्मी.
तर नक्की खा, म्हणजे आधी बनवा मग खा, बाहेरचं मागवू नका, घरीच बनवा ही आग्रहाची विनंती, कारण बाहेर खूप पाऊस येतोय, वातावरण खराब आहे, लोकांना फूड पॉयझन होत आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरीच बनवा आणि खा. असेच व्हिडिओज ना लाईक करा, आम्हाला प्रोत्साहित करा अजून व्हिडिओज बनवण्यासाठी, आणि
शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा.
बाय.
बाय.